कोणीच नाहीये. उदाहरण सांगतो, काय झालं, एक 7-8 दिवसापूर्वी आपल्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय श्री, अरे म्हणा ना जोरात, नरेंद्रजी मोदी साहेब मला भेटायला आले होते.
नरेंद्रजी मोदी. बाबू.
अरे हसताय काय तुम्ही? तुम्हाला खोटं वाटतंय? खोटं वाटतंय? नाही, खोटंच आहे, खोटंच आहे, नाही खोटंच आहे, खोटंच आहे का? आले होते भेटायला, पण स्वप्नात आले होते. मला हे म्हणायचं होतं का? ते आले, संगमनेरच्या स्टँडला उतरले. त्यांनी विचारलं, म्हणले ते सदगीर महाराज कुठं राहतात तो? मग लोकांनी पत्ता सांगितला, सदगीर महाराज स्टँडच्या पाठीमागे एक कॉलनी आहे, त्या कॉलनीमध्ये राहतात. बर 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 बर. मग ते शोधत शोधत आले. एका जणाला विचारलं, म्हणले सदगीर महाराजांचं घर कुठे आहे? म्हणले ज्या दरवाजाच्या बाहेर भगवा झेंडा लावलेला आहे आणि हातामध्ये धनुष्य बाण घेऊन असा फोटो आहे त्या झेंड्यावरती. म्हटले तेच घर आहे. कोणाचं?
सदगीर महाराज.
सदगीर महाराज.
मला आमच्या घराचा पत्ता आले ना तर तिथे यायचं, बरोबर? हा, अगदी स्टँडच्या पाठीमागेच आमचं घर आहे. त्यांनी सांगितलं त्या तेच घर आहे सदगीर महाराजांचं. ते आले, दरवाजा वाजवला, मी दरवाजा उघडला, पाहिलं तर साक्षात नरेंद्र मोदी. अरे बापरे, मला आश्चर्य बसला, माझ्या घरी त्यांनी यावं. या महाराज, आगतम स्वागतम बसण्याकरता दिलं, चहापान झालं. ते म्हणले महाराज तुमचं चांगलं संप्रदायामध्ये काम आहे आणि आम्हाला संप्रदायात चांगलं काम करणारी माणसं आवडतात म्हणले, आणि खरं तर मी तुम्हाला भेटायला आलोय, आमचं काम आहे, आमचं काम आहे तुम्हाला काहीतरी देणं, कारण आमची परंपरा छत्रपती शिवाजी राजांपासून आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्वतः तुकोबारायांच्या घरी नजराणा घेऊन येतात आणि मला काहीतरी त्यांचं देणं आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांना देण्याकरता आले होते ना, तसं मलाही तुम्हाला काहीतरी द्यायचंय, म्हणून मी आलोय. बर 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 बर. बसा म्हणले, तुम्हाला काय हवंय का? म्हटलं नकोय. म्हणले गाडी? म्हटलं गाडी आहे. म्हणले बंगला? म्हटलं बंगलाही आहे. म्हणले पैसा? म्हटलं पैशाची अडचण नाही, मी रात्रीच म्हटलो आपल्याकडे डबल मशीन आहे, पैशाची अडचण नाही आहे.
वा.
म्हणजे गाडी नको, बंगला नको, पैसा नको.
नको.
अरे माझ्याकडे बघा ना,
नको.
हा पत्नी वगैरे. म्हटलं बायकोची अडचण नाही, काय बायको पण आहे. म्हटलं त्याची काय अडचण नाही आहे, पत्नी पण आहे. म्हटले मग काही नकोय. म्हटलं साहेब काही नकोय तुमचं, मला खरंच नकोय. आणि आपला संप्रदाय असाच आहे महाराज, अल्पसंतुष्ट आहे, त्यानं कोणाच्या समोर हात पसरू. रात्री झाले सगळं, आता जाऊ द्या, ऐका, काही नकोय म्हटलं तुमचं मला. पण ते म्हटले नाही नाही महाराज काहीतरी घ्यावंच लागेल. म्हटलं साहेब तुमचा लईच आग्रह आहे ना, मला काही नकोय, फक्त तुमचं पद द्या. ऐकताय का तुम्ही? खरं सांगा, देतील ते?
नाही.
देतील ते? जगामध्ये पद तेच देऊ शकतात गुरु.